लक्ष्मण हाके हा ओबीसी चळवळीतला लागलेला डाग आहे. परवा जे त्यांनी आदरणीय छगन भुजबळ व माळी समाजाबद्दल जे विधान केलं, खरंच ते विधान खरा व्हिडिओ आहे आणि त्यातून लक्ष्मण हाकेचा खरा चेहरा या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणि ओबीसी बांधवांसमोर आलेला आहे. खरं तर हाकेंचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हाके हाकेबद्दल सविस्तर पत्रकार परिषद घेऊन हाकेचा खरा चेहरा या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यासमोर आणणार आहे. हाकेंनी समीर भुजबळांबद्दल जे विधान केलं, खरं तर हाकेंना ज्यावेळेस वडीगोद्रीमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये दिवसातून तीन वेळा समीर भुजबळ हे माझ्याशी, मी त्यांच्या उशाला बसलो होतो, समीर भुजबळ हे फोनवरून वारंवार त्यांच्या तब्येतीची काळजी घेत होते, आंदोलनाची का काही गोष्टी विचारत होते आणि माहिती घेत होते. त्या आंदोलनामध्ये सुद्धा हाकेंना त्या आंदोलनापासून प्रसिद्धीचा भस्म्यारोग झालेला आहे आणि तो भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, या इतर लोकांना सुद्धा काउंटर करण्याचं काम करतो. माझा लक्ष्मण हाकेला सवाल आहे की जरांगे पाटील त्यांच्या जातीसाठी आबदतात, लक्ष्मण हाके तुमची जात कुठं आहे आणि तुमच्या जातीचा प्रश्न आजच फलटणमध्ये धनगर एस टी आरक्षणासाठी बैठक आहे आणि त्याबद्दल धनगर समाजाचे नेते ना कुठले ओबीसीचे नेते धनगर एस टी आरक्षणावर बोलताना दिसत नाहीत. परवाच एक नाचा तुम्हाला जतमध्ये नाचताना दिसला, परंतु या सगळ्या लोकांना धनगर एस टी आरक्षणांची विसर पडलेला आहे. आम्ही धनगर एस टी आरक्षणासाठी सुद्धा आबादतोय, परंतु प्रामाणिकपणे जे डुप्लिकेट ओबीसी नाही, ओरिजिनल ओबीसी, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार या सर्व मायक्रो ओबीसी घटकांसाठी या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत राहतोय. हाकेचा हा चेहरा महाराष्ट्रासमोर थोड्या दिवसात येईल. काल जो झालेला आहे तो ट्रेलर आहे, येणाऱ्या काळात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्याचा पिक्चर महाराष्ट्रासमोर आण आणणार आहे.
हाके हे नेहमी पवार कुटुंब असेल, अजित पवार असतील, इतर सत्ताधारी नेत्यावर टीका, मग देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल ते काहीच बोलत नाहीत.
हाकेंचं जर तुम्ही पाहिलं तर हाकेंनी गेल्या वेळेस स ह्या सरकारच्या विरोधात राज्य मागासवर्ग आयोगाचा राजीनामा दिलेला होता आणि हे सरकार ओबीसीविषयी विरोधात काम करत आहे आणि हाकेंना माहीत आहे की पवारांचं नाव घेतल्याशिवाय बातमी लागत नाही, ते पडळकरांचा तो एकमेव धंदा आहे आणि मग पवारांचं नाव घेतल्याशिवाय बातमी लागत नाही. तेच हाके लोकसभेला शरदचंद्र पवार साहेबांकडे माढ्याची उमेदवारी मागण्यासाठी तिथे हेलपाटे घालत होते. अभिजित आबा असतील, रोहित पवार असतील, प्रवीण गायकवाड असतील यांच्याकडे हेलपाटे घालत होते आणि मी स्वतः दोन मिटिंग पवार साहेबांबरोबर त्यांच्यासोबत केलेले आहेत, तेव्हा त्यांना पवार साहेब चालत होते. या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू करण्याचं भारतातलं पहिलं राज्य आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी मंडल आयोग लागू करण्याचं या महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. परंतु दुटप्पी भूमिका हाके वेळोवेळ पवार साहेबांबद्दल का किंवा पवार कुटुंबाविषयी घेत आहेत.
हाकेन आता पास आता नवीन गाडी त्यांना घेतली, नक्की ही रसद कोण पुरवते का हाकेंच्या कष्टाचे पैसे?
हाकेंचं कष्ट तुम्हाला गेल्या पंधरा महिन्यापासून दिसलं असेल. हाकेंचा आका कोण आहे हे मी आत्ता पत्रकार परिषदेमध्ये सांगणार आहे. आणि हाके हे समाजामध्ये काही व्हिडिओ आहेत, ओबीसी बांधवांकडून पैसे ओबीसीच्या नावाने बोंबलतात आणि ओ ते पैसे गोळा करतात, परंतु त्यांना ओबीसीच्या घटकाविषयी काही घेणं देणं नाही. एकमेव जिथं खोके तिथं हाके असा त्यांचा कमर्शियल कार्यक्रम चालू आहे. हाके हे वांजुटं नेतृत्व आहे, त्यांचा ओबीसीच्या मायक्रो घटकाविषयी काही घेणं देणं नाही, फक्त प्रसिद्धी आणि प्रसिद्धीतून पैसा एवढं एकमेव काम चालू आहे त्यांचं.
कोण आका? कोण आका?
कालचा कालचा जो व्हिडिओ होता,
आका कोण आहे?
हां
आका
पत्रकार परिषद चालू आहे पण चालेल.
आका
त्याबद्दल मी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन क बोलणार आहे.
सत्ताधारी आहे, विरोधक आहे, कोण आहे,
काही सत्ताधारीतले लोक आहेत ते त्यांना रसद पुरवण्याचं काम करतायत,
कोणाच्या विरोधात रसद पुरवतोय?
काही सरकारच्या विरोधात आणि मराठा समाज असेल किंवा त्यांच्या विरोधात आंदोलन करायला त्यांना रस पुरव रसद पुरवत आहेत. आणि माझं म एवढं मत आहे की जरांगे पाटील त्यांच्या जातीसाठी ते बांधतायत आणि ते सरकारशी बांधतायत, ओबीसी बांधवांशी बांधत नाहीत. आजही आमची काय जरांगे पाटलांच्या विरोधात वैचारिक भूमिका मतभेद आहेत किंवा असू शकतात, परंतु काउंटरला काउंटर आंदोलनं करणं आणि या राज्यामध्ये काही स्थिती बिघडवणं यामध्ये खास करून सरकारने ठोस भूमिका घेतली पाहिजे. याआधी आम्ही विषय मांडला होता की हा विषय मराठा विरुद्ध ओबीसी या राज्यामध्ये चिघळत ठेवू नये, कारण सरकारने जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ, ओबीसीचं शिष्टमंडळ ऑलरेडी भुजबळ साहेब, पंकजा मुंडे ते सरकारमध्ये आहेत, हे दोन शिष्टमंडळ बसून आणि कॅबिनेट कॅबिनेट मंत्रिमंडळासमोर याविषयी मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसींच्या हक्काचा विषय असेल याच्याविषयी एक दोन तीन दिवसाची जोपर्यंत या विषयावर तोडगा निघत नाही तोपर्यंत ही बैठक घ्यावी. पण हा विषय चिघळत कोण ठेवतंय याचा हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे, कारण या राज्यामध्ये सुद्धा जे महत्त्वाचे विषय ते डायव्हर्ट होत आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून मीडिया फक्त मीडियाकडे लोकांना वळवण्याचं काम होतं आहे.
काल जो
हाके कुठंतरी वातावरण बिघडू तर आम्ही पण मुंबईला जाऊ, जरांगे आंदोलनाला बसले तर आम्ही पण आंदोलन करू, कुठंतरी वातावरण सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे.
शंभर टक्के खऱ्या अर्थानं ओबीसी का जे वडेगोद्रीमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये लक्ष्मण हाकेंना जे आंदोलन करणारे तिथले वडेगोद्रीचे बळीराम तात्या खटके, त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट विजय खटके असतील, दीपक बोराडे असतील, सत्संग मुंडे असतील, विठ्ठल तळेकर असतील, रवींद्र खरात असतील, या ज्या लोकांनी जे आंदोलन उभा केलं त्यातला एकही माणूस हाकेसोबत नाही आहे किंवा त्यांच्याबरोबर पाठीमागच्या पडत्या काळामध्ये आम्ही काम करणारे, मी असेल, विजय नायकवाडे असतील, सचिन बनगर असतील, सोनिया जमदाडे मॅडम असतील, बिरुदेव खांडेकर असतील, किती लोकांची नावं घ्यायची. परंतु स्वयंघोषित स्वतःला नेता म्हणतो आणि त्याच्यासोबत एक माणूस नाही. त्यांनी कॅमेऱ्यापुढे नाव घेऊन सांगावं की माझ्या गाडीत हा माणूस फिरतो किंवा माझ्या मी ह्यांच्याबरोबर काम करतो. आणि मग ओबीसीतल्या सगळ्या लोकांना ज्यांच्यावरती ज्यांनी खांद्यावर घेतलं त्यांच्या कानात मुतण्याचं काम हा काय करतो. कारण ज्या ठिकाणी पहिलं ओबीसीचं आंदोलन झालं त्या ठिकाणी दुसऱ्या आंदोलनाला तिथं बसून दिलं नाही त्यांना. परत दुसरं आंदोलन ज्या गाळ्यात केलं बळीराम तात्यांनी, त्याच तात्यांना आज ते विसरले. हा कुठं तर हाकेंना तुम्ही मीडियाच्या माध्यमातून
सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का काउंटर आंदोलन?
नाही, ज्या वेळेस मीडियासमोर असं बोललं जातं त्यावेळेस सामाजिक तेढ निर्माण होणारच आहे. तुम्ही तुमची भूमिका मांडा, त्यांनी त्यांची भूमिका मांडा. ज्यावेळेस दोन शेतकऱ्याचं भांडण एखाद्या जमिनीवरून लागतं तेव्हा शेतकरी समोर समोर भांडत नाहीत, ते न्यायालय प्रक्रिये कोर्टामध्ये जातात, सुनावण्या होतात, आपापल्या वकिलाकडून तिथं बाजू मांडली जाते. परंतु हाकेकडून जाणीवपूर्वक अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय का भुजबळ साहेब आहेत ना, आमचे राष्ट्रवादीचे नेते आहेत, आणि मग जे म्हणणं हाके मीडियातून मांडतायत हे त्यांनी भुजबळ साहेबाकडे मांडावं आणि ते प्रशासन दरबारी शासन दरबारी त्याच्या बैठका लावाव्यात, त्यातून चर्चेतून मार्ग निघेल. पण केवळ आणि केवळ अजितदादांवरती बोलल्याशिवाय मीडिया मिळत नाही किंवा त्या सरकारमध्ये फक्त अजितदादांना टार्गेट करतात. अरे सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री आहेत, आणि मग हाक्यांचे जर काय प्रश्न असतील तर त्यांनी सरकारला प्रश्न करावेत. बरं, नुसतं प्रश्न करून काय प्रसिद्धी मिळवायची का तुम्हाला मानणार? मग हाकेची एवढी अवकात नाही का या प्रशासनामध्ये किंवा या मंत्रालयामध्ये त्यांना कोण ओळखणार? त्यांनी निवेदनपूर्वक हाकेंनी आजपर्यंत पंधरा महिन्यामध्ये या सरकारला एकही निवेदन दोन ओळीचं दिलेलं नाही. ते फक्त प्रसिद्धीसाठी बोलतायत. या राज्यामध्ये जर काय प्रश्न सोडवायचे असतील तर चर्चेने प्रश्न सुटतात, संविधानिक पद्धतीने सुटतात आणि मग आपण ते ज्या प्रशासन दरबारी निवेदन देऊन त्या पद्धतीच्या बैठका लावून त्याच्यावरती साधक बाधक चर्चा करून त्यावरती निर्णय तोडगा काढला पाहिजे. परंतु हाकेचा एकमेव कार्यक्रम की बेताल वक्तव्य करणे, पवारांचं नाव घेणे, त्याच्याशिवाय बातम्या लागत नाही, एवढा एकमेव धंदा या महाराष्ट्रात चालू आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, काल जो व्हिडिओ व्हायरल झाला तो त्यांनाच बोललेला आहे, काय नक्की तिथले पुरावे किंवा काय तुम्ही त्या बाबतीत सांगाल की ते व्हिडिओ करा खोटा कसा आहे ना खरा कसा आहे, काय तिथलं सांगाल तुम्ही?
खऱ्या अर्थानं काल हाकेंनी जर त्या व्हिडिओबाबत एका मिनिटामध्ये जर माफी मागितली असती तर त्यांच्यावर काल रडायची वेळ आली नसती. यायचा व्हिडिओ होता, कशाला रडताय, कशाला नौटंकी करताय?
तो व्हिडिओ खराच आहे. आज सर्वसामान्य कोणी जर बघितला आणि मग त्याचं मग आम्ही म्हणतो ना, तो फॉरेन्सिक लॅबला जाऊ द्या, एकदा खरा का खोटा येऊ द्या जनतेसमोर. म्हणताय ना की पंधरा दिवस लागतील, महिन्यानं त्याचा रिपोर्ट येईल ना. परंतु हाके नाही सारव सारव का सर्व सर्वेची उत्तरं देत आहे.
तुम्ही पाठवणार का तो व्हिडिओ फॉरेन्सिकला?
हां, नाही, मी पाठवतो, माझ्याकडे द्या, माझ्या जर तशी जबाबदारी दिली.
तुम्ही पाठवणार का?
आज त्या त्यांच्यावर काय आरोप ते म्हणतायत की मी नाही, पण त्यामध्ये माळी समाजाच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत. ते त्यांना उत्तर देत आहेत की माळी समाजाला किंवा छगन भुजबळ साहेबांच्या समर्थकांना उत्तर देत आहेत की ते व्हिडिओ ए आयचा आहे. तर मग ते एकदा त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल ना, ते कळेल.